नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला. श्रीराम नवमी तसेच महावीर जयंतीला पशुपक्ष्यांची हत्या व येवला शहरासह तालुक्यातील मांस विक्री बंद ठेवावी अशी मागणी येवल्यातील जैन समाजाच्या वतीने करण्यात आली असून अशा आशयाचे निवेदन येवल्यातील जैन समाजाच्या वतीने मुख्याधिकारी तसेच शहर व तालुका पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे.
अहिंसा परमो धर्म आणि जिओ और जीने दो या महावीर भगवानच्या शिकवणीनुसार आम्ही सकल जैन धर्माच्या वतीने आज नगरपालिका, तहसील कार्यालय तथा तसेच पोलीस स्टेशन येथे श्रीराम नवमीनिमित्त व महावीर जयंतीनिमित्त सर्व कत्तलखाने, मांसाहारी विक्री बंद करावी या माध्यमाचं निवेदन आम्ही नगरपालिका, तहसील आणि पोलीस स्टेशनला देत आहोत. तरी त्यांनी आमच्या ह्या विनंतीचा किंवा निवेदनचा विचार करून श्रीरामनवमी व महावीर जयंतीला कत्तलखाने बंद ठेवावी ही आमची नम्र विनंती.
भगवान महावीर स्वामीचा संदेश जिओ और जीने दो या संदेशालाच पुढे अनुसरून रामनवमी, महावीर जयंती व हनुमान नवमी याच्या प्रित्यर्थ येवल्यातील सर्व कत्तलखाने व मटणाच्या दुकाना बंद ठेवण्यासाठी आम्ही आज इथे पोलीस स्टेशन आणि नगरपालिका दोन्ही ठिकाणी अर्ज दिले आहेत. तरी प्रशासन आम्हाला पूर्ण पूर्ण सहकार्य करेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी महावीर जयंतीनिमित्त शहरातील आणि हनुमान जयंतीनिमित्त, रामनवमीनिमित्त येवला शहरातील सर्व कत्तलखाने बंद राहावे यासाठी व शांतता नांदावी यासाठी येवला शहर पोलीस स्टेशन तसेच नगरपालिका आणि प्रांत ऑफिसला आज निवेदन जैन समाजातर्फे देत होतो. दरवर्षी प्रशासन आम्हाला नेहमी सहकार्य करतंच, तसंच सहकार्य यावर्षी करावं आणि
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.